नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी आपले व्हिडिओ बघत असतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून कांद्याचा लिलाव लाईव्ह दाखवणार होतो. काही कारणास्तव मी आजारी असल्याने ते मी दाखवू शकलो नाही आहे. तर लवकरात लवकर मी आपल्या सोलापूर मार्केटमधून कांद्याचा लिलाव लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जो बाजारभाव आहे कांद्याचा तो स्थिर आहे आणि आजची आवक मात्र वाढलेली आहे. पांढरा कांदासुद्धा आवक वाढलेली आहे. तर आवक आज 325 गाड्याची आवक वाढलेली आहे आणि जवळजवळ 35 गाड्याची जी पांढऱ्या कांद्याची आवक आहे. तर या आवकमुळे आपल्या कांदा बाजारभाव काय परिणाम आहे तर ते आपण बघणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा जो आज बाजारभाव आहे ते 1-2 वक्कल 3300 ते 3500 पर्यंत आज 1-2 वक्कल गेलेला आहे. आणि जो मोठा कांदा आहे 3000 ते 3200 पर्यंत गेलेला आहे. मीडियम कांदा 2400 ते 2800 रुपयेपर्यंत गेलेला आहे. गोल्टा गोल्टी 1800 ते 2100. आणि अजून विशेष म्हणजे जो वाळलेला जो कांदा आहे, नवीन कांदा, तो 4000च्या जवळपास आज काही वक्कल गेले पाहायला भेटलेला आहे. तर आज होता हा नवीन कांद्याचा बाजारभाव. आता तर शेतकरी मित्रांनो, आता जुन्या कांद्याचा बाजारभाव तर 1-2 वक्कल 4700 ते 4900 रुपयेपर्यंत आज काही वक्कल गेलेला आहे. तर मोठा कांदा 4300 ते 4500 रुपयापर्यंत आज जुना कांद्याचा बाजारभाव आहे. आणि मीडियम कांदा 3500 ते 3900 आणि गोल्टा गोल्टी 2800 ते 3100 रुपयापर्यंत आज जुन्या कांद्याचा बाजारभाव आहे. आत्ताच आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव जाणून घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण लवकरात लवकर लाईव्ह येणार आहे, तर त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच अपडेटिंग होण्यासाठी आपल्या चॅनल.